ही काळी आई
धनधान्य देई,
ही काळी आई
धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं.
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण प्लॉट व्हिजिटसाठी पिंपळगाव या ठिकाणी आलेलो आहोत आणि आपल्याकडं हे शेतकरी मित्र खूप दुरून आलेले आहेत. तर आपण या शेतकरी मित्र आणि आमचे त्याच्या शेजारीच यांची शेती आहे. मग ह्यांना मी दोन वर्ष म्हणजे तसं चार वर्षापासून पेरू शेतीच्यासाठी आग्रह करत होतो, तर त्यांनी गेल्या दोन वर्षाखाली लागवड केली. तर सर्वप्रथम आपलं आपल्या शेतकरी मित्रांना परिचय सांगा.
माझं नाव रावसाहेब अप्पाराव वैद्य, राहणार पिंपळगाव.
तर यांचं पिंपळगाव, तालुका भूम, जिल्हा धाराशिव येथील हे शेतकरी मित्र आहेत आणि आपल्याकडं आपल्या जे यूट्यूबच्या माध्यमातून किंवा त्यांना कोणी स- समजा प्लॉटवर वगैरे गेले असतील तर तिथून माहिती मिळाली की आपलं पेरूमध्ये काम चांगलं आहे आणि हे शेतकरी मित्र आलेले आहेत, तर त्यांच्याकडूनच आपण त्यांचा परिचय आपल्या शेतकरी मित्रांना जाणून घेऊ.
कारण
नमस्कार, मी नागोराव पवार, अ, बिंबळी, तालुका जिल्हा उस्मानाबाद. इथून आम्ही खास प्लॉट विजिटसाठी आलो. आम्हाला पण बागा लावायच्या आहेत. आम्ही बऱ्याच ठिकाणी फिरलो, पण अ, काय आमचं मनच लागलं नाही कुठं, की म्हणजे बऱ्याच व्हरायट्या बघितल्या, पण तैवान पिंक जे आपल्या जिल्ह्यातच आहे असं अ, बापूंचा व्हिडिओ पाहिला आणि आम्ही दोघं तिघे शेतकरी मिळून आम्ही परत अ, बाग विजिट करण्यासाठी या बागेमध्ये आलो आणि बघितलंय, समक्ष बघितलंय, फार सुंदर आहे, डेव्हलप केलेले बाग आहेत. आ, एखाद्या नवखा शेतकरी सुद्धा एवढी सुंदर अशी बाग डेव्हलप करू शकतो, मला तर असं दिसून यायला लागलंय सर.
सर, तुम्ही हे आपला म्हणजे परिचय कसा झाला ते जरा आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
अं, सराचा परिचय असा झाला आपला की यूट्यूबच्या माध्यमातून, यूट्यूब बघत बघत यूट्यूबच्या माध्यमातून एक दिवशी तर रात्री मी अकरा वाजता फोन लावला, तरी सुद्धा अकरा वाजता त्यांनी फोन माझा रिसिव्ह केला, म्हणजे उचलला आणि पुन्हा सांगितले की बाबा शनिवारी माझ्याकडे यवतमाळकडचे शेतकरी येणार आहे इथे, तुम्ही शनिवार सोडून कोणत्याही दिवशी या.
तर असं झालं की त्या दिवशी पण म्हणजे इतर ठिकाणाहून शेतकरी आलते, त्यांचा दुपारी फोन येऊन गेलेला होता आणि त्यांनी मला व्हॉट्सअपवर ऑनलाईन बघितल्यावर नंतर मला कॉल केला आणि आमचं संभाषण झालं. त्यांना व्यवस्थित माहिती सांगितली मी आणि आपल्याकडं येण्यासाठी त्यांनी सांगितलं होतं. तर आपल्याकडे त्या दिवशी यवतमाळचे शेतकरी येणार होते, त्यांना पण एवढ्या दुरून साडेपाचशे किलोमीटर अंतरावरून आलेले होते, त्यांना थोडासा वेळ द्यायचा होता मला. आपण ॲक्च्युली त्या भागात हे म्हणजे काम केलेलं आहे. ते शेतकरी यवतमाळ जिल्ह्यात राळेगाव ठिकाणी आपण रोपं दिलेली होती, तर त्यांना तिथं प्लॉट व्हिजिटसाठी आपण पाठवलेलं होतं आणि ते बघून माझ्याकडे ते आलेले होते. आता सर तुम्हाला आम्ही चार पाच ठिकाणी बागा दाखवल्या. आपण जे आपल्या शेतकरी मित्रांना व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय की आपण झाडाला चाळीस ते साठ किंवा सत्तर फोम लावतोय, तर तसं सर आपण म्हणजे सगळ्या बागा बघितल्यात, त्याच्यामध्ये तुम्हाला अशी कंडिशन आढळून आली का, किंवा त्याच्यापेक्षा जास्त फोम आहेत, किंवा जे आपण तीनशे ते चारशे ग्रॅमचंच फळ बोलतोय तर तसं आहे का?
आणि त्याच्यापेक्षा जास्त फोम बसले ते. आणि तुम्ही जे म्हणता दोनशे ते तीनशे, तीनशे चारशे, एक एक फळ तर अं, अर्धा किलो म्हणजे पाचशे ग्रामच्या पुढचे आहेत.
आता आपण तशी फळं तोडली पाहिली सुद्धा,
तोडले तोडले ता- तोडले पाहिले खाल्ले सुद्धा फळं.
पाचशे सहाशे प्लस फळ आहेत.
पाचशे सहाशे प्लस आहेत फळं.
तसं पाहायला गेलं तर यांची जी शेती आहे ती सर्व पारंपरिक शेती आहे. पूर्वीची ह्यांची बाजरी, तूर, ज्वारी, कांदा अशा पिकामध्ये यांचं काम होतं. आणि म्हणजे दोन वर्षाखाली जास्त आग्रह केल्यावर ह्यांनी पेरू शेती उतरण्याचा समजा निर्णय घेतला. आपण रोपं दिले त्यांना आणि अतिशय म्हणजे जसं सांगितलं तसं म्हणजे मी फक्त मार्गदर्शक आहे, काम तसं यांचंच,
मार्गदर्शन
काम सुंदर काम केले.
त्यांनी जसं सांगेल तसं काम अतिशय चांगल्या पद्धतीनं केलंय आणि त्याचं म्हणजे
बेनिफिट आहे.
आज आज समोर आहे की समोर,
बेनिफिट म्हणजे फळसुद्धा समोर त्यांना आपल्याला भेटतंय. आपल्या शेतकरी मित्रांना ही बाग दाखवा म्हणजे कशी डेव्हलप केली. अगदी फक्त दोनच वर्षाची बाग आहे, दोन वर्षाला सुद्धा म्हणजे ऑक्टोबर महिन्यामध्ये दोन हजार वीस ला ही बाग लागवड केलेली आहे.
शंभर एक फॉर्म बसलेले आहे ते. तेवीस महिन्याची बाग आहे.
तेवीस महिन्याची बाग आहे, तर तेवीस महिन्याच्या मानानं ही अतिशय म्हणजे चांगली अवस्था आहे.
उत्तम आहे.
तर आपल्या तेवीस महिन्यामध्ये आपल्याला किती पिकं मिळाली, याच्यातून किती बहार मिळाली
आपल्याला यातून चार बार मिळाले
तेवीस महिन्यात.
तेवीस महिन्यामध्ये? तर पहिल्या हा
म्हणजे ही चौथा बहार आहे.
हे आता
चौथा.
बहार आहे.
चौथा बहार आहे.
तर पहिल्या बहारामध्ये आपल्याला किती उत्पादन मिळालं, दुसऱ्यात किती मिळालं, हे जरा आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
आपल्याला पहिल्यात अं, कमीत कमी अडीच लाख रुपये मिळाले न-
हा,
खर्च वगळता.
खर्च वगळता.
खर्च वजा.
हा,
आणि नंतर अं, साडेतीन लाख मिळालं उत्पन्न आपल्याला, कारण सगळा खर्च वगळता.
बर बर. हो.
हम्म.
आता
झाडं किती आहे टोटल?
आणि आपले साडेसहाशे झाड.
साडेसहाशे झाड.
हम्म.
साडेसहाशे झाडामध्ये आता हे आणखी म्हणजे आपण साधारण फेब्रुवारी महिन्यामध्ये ह्याची छाटणी केलेली होती आणि आपला जो माल आहे तो आता जुलै महिन्यामध्ये, ज्येष्ठ जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये हार्वेस्टिंग झाला आहे. आणि एका छाटणीवर दोन बहार घेण्याची जी पद्धत आपण शेतकरी मित्रांना सांगतोय त्या पद्धतीमध्ये हे हा बहार दाखवा. अतिशय म्हणजे डबल बहार आहे, पण अतिशय फळांची संख्या ही खूप आहे आणि माल ही एकदम चांगला आहे. आणि दोन लगातार बहार घेतल्यावर झाड तसं स्ट्रेसमध्ये जात असतं, पण आपण तसे म्हणजे कंडिशन होऊ दिलेली नाही. आणि आपला जो खर्च असतो तो अतिशय कमी असतो. आता आपण ह्याला फवारण्या किती केलेल्या आहेत?
ह्याला फवारण्या आता माल भरल्यापासून पाच फवारण्या केल्या.
माल धरल्यापासून पाच झाले.
फक्त पाच पाव
फक्त पाच फवारण्यामध्ये आज आपण म्हणजे दोन म्हणजे डबल बहार आलेला आहे आपल्याला.
डबल बहारच चालू आहे.
तर सरासरी सहाशे झाडामध्ये आपल्याला फवारण्याचा खर्च एका फवारण्याला एक हजार रुपये जरी म्हटलं तरी सहा हजार रुपये फक्त खर्च आहे फवारणीचा.
सहा.
आणि लिक्विड खताचा किती अंदाजे झाला असेल?
लिक्विडचा तरी दहा एक हजार झाला असेल.
एक दहा ते पंधरा हजार रुपये लिक्विड खताचा खर्च आहे आणि शेणखत भरपूर टाकलेलं आहे ह्या बागेला.
शेणखत टाकलं बरोबर.
आणि आता बरेचसे कन्सल्टंट किंवा जे नर्सरीवाले आपले काही शेतकरी मित्र आहेत त्यांचं नियोजन असं असतं पेरू शेतीमध्ये की आपल्याला तारकाटी करावं लागते असं सांगतात.
हा, तारकाटी करा.
आता बरेचसे मी मी सुद्धा म्हणजे यूट्यूबला व्हिडिओ पाहतो तर त्याच्यामध्ये तारकाटीचे बरेचसे प्रयोग दिसतात.
मग तेच तेच
तर आपल्याला मी आता या सहा सात बागा दाखवल्या तुम्हाला, सर आपले कुठं तारकाटी दिसली का?
नाही दिसली.
तुम्ही तारकाटी केली का याला फाउंडेशन वगैरे?
नाही नाही, फाउंडेशन नाही केलं.
पेरूला फाउंडेशनची गरज आहे का आपल्या शेतकरी मित्रांना सांगा
नाही नाही, पेरोला.
सगळ्यात सगळ्यात मोठा तर तीच विषय वाटतंय, कारण आम्ही व्हिडिओला बघायचं त्यावेळेस तारकाटा दिसायच्या किंवा ती तारा ओढून
हा.
जाळी बांधलेली
किंवा ते लय
हा.
दिसायची त्याला हे पण
ती पण
बरं. आता आपण तीन बहार घेतले, त्या बहारामध्ये कधी आपल्याला प्रॉब्लेम आला की झाडाच्या फांद्या मोडून पडल्यात किंवा असा माल उघडा झाला,
नाही नाही,
नाही नाही, इथं समक्ष समक्ष येऊन बघितल्यावर असं वाटतंय.
अस्तव्यस्त झाड झालंय, असं काय जाणवलं का?
नाही नाही जाणार.
तर ही जी पद्धत आहे ही आम्ही झाडाला स्वतःचा बॅलन्स स्वतः बॅलन्स करतोय अशा पद्धतीने त्याला डेव्हलप केलेलं आहे.
होय ना, स्वतः करते बॅलन्स. बरोबर.
आपण काय करतोय की झाडाचा सव्वा फुटाला सुरुवातीला शेंडा मारतोय,
द्यायला केलं. बरोबर बरोबर.
होय,
सव्वा फुटाला शेंडा मारल्यानंतर त्याचा लगेच सहा पानाच्या अवस्थेत दुसरा शेंडा मारतोय, त्याला चार फांद्या फुटतात, त्या प्रत्येक चार फांद्याचा आणखी एकदा शेंडा मारतोय, म्हणजे चारच्या सोळा होतात आणि सोळाच्या चौसष्ट होतात.
दुसरा शेंडा चारशे आठ चारशे हा सोळा होते.
आणि ज्यावेळेस आपण सोळा चौसष्ट फांद्याचा शेंडा मारतो त्यावेळेस आपलं जे झाड आहे ते आपण परिपक्व म्हणजे आपल्याला माल धरण्यायोग्य झालंय असं समजतो.
हम्म, झाले, बरोबर आहे.
ती जी कंडिशन आहे ते प्रत्येक शेतकऱ्याच्या जे व्यवस्थापन आहे त्याच्या किंवा त्याच्या रानाची ताकद अशा म्हणजे सातव्या महिन्यात कोणाची येईल, आठव्या महिन्यात कोणाची, कोणाची एक वर्षात येईल,
रानाची ताकद
हम्म
अशा पद्धतीनं आपण तसं झाड डेव्हलप करून सुरुवातीचा जो बहार आहे तो आपण न छाटणी करता धरतो. म्हणजे पहिला जो बहार आहे तो छाटणी न करता आपण
नाही, हां,
डायरेक्ट
सुरुवातीचा जो बहार धरला तो पण बिगर छाटणीचा धरला, त्याच्यानंतर दुसऱ्या बहारामध्ये आपण छाटणी करतो.
बिगर छाटणी झाला.
छाटणी.
तर अशा पद्धतीनं एकदम कमी कमी खर्चातली पेरू शेती हा संकल्प आणि सर्व जे आहे ते अनुभवातून.
होय.
आता बरेचसे शेतकरी मित्र असं म्हणतात की आणि कन्सल्टंट सुद्धा असं म्हणतात की पेरूला तणनाशक अजिबात चालत नाही. तर आपल्या शेतकरी मित्रांना सांगा की पेरूला कुठलं तणनाशक चालतं? आता स्वतः आपण मारता ह्याच्यामध्ये
आता तणनाशक ते
राऊंड अप.
राऊंड अप मारलं होतं, राऊंड अप
हां.
राऊंड अप मारतो आपण, मीरा एकाहत्तर सुद्धा मारतो.
हम्म.
फक्त शेतकरी मित्रांना एक काळजी घ्यायची की पेरूच्या बागेला तणनाशक मारताना सुरुवातीला पाच ते सहा दिवस पाणी बागेला कसलंही द्यायचं नाही
मेरा तर.
द्यायचं नाही.
आणि तणनाशक मारल्यानंतर आणखी चार दिवस
चार दिवस
पण
पाणी द्यायचं नाही. त्यामुळं होतं असं की तण नियंत्रण पण होतं आणि पाणी न दिल्यामुळं ते झाडाची जी मुळं आहेत ते तणनाशक घेत नाहीत आणि त्यामुळं आपलं झाड पण सुरक्षित राहतं.
घेत नाहीत.
आता तसं पाहिलं तर गेल्या वेळेस हे मीरा एकाहत्तर किंवा आपलं हे ग्लायसिल वगैरे तणनाशक मारून ह्याचं तण नियंत्रण केलेलं होतं आणि झाड असं त तणनाशक मारलं तर पिवळटपणा वगैरे येतो. तर तसं आपण आता जेवढे प्लॉट बघितले
नाही नाही
नाही नाही नाही एवढा माल एवढा माल असून सुद्धा कुठलंही झाड ट्रेस
त्याच्यापैकी तुम्हाला असं पिवळं झाड किंवा स्ट्रेसमध्ये कुठं दिसलं का?
नाही
मध्ये झाड गेलेलं नाही. कारण एवढा माल बघितला, त्या बी बागात बघितला, ट्रेस मध्ये झाड नाही कुठलंच.
नाही, पिवळं नाही, कुठं झाड गेलेलं नाही, एखादा बी एक बी झाड कुठं
आता सर आपण जवळपास दहा एक हजार समजा रोपांचे प्लॉट बघितले तर त्याच्यात तुम्हाला कुठं व्हेरिएशन वगैरे आढळलं का?
सुंदर असे.
नाही नाही नाही, एक बी नाही, एक
नाही नाही.
सर आपण बरेचसे म्हणजे आपल्या शेतकरी मित्रांना असं सांगत असतो की आपला जे रोप आहे त्याचा माल गोल होतो एकदम राऊंड, तशा पद्धतीचा माल आपल्याला आढळला का?
बी नाही.
म्हणजे तुम्ही पाहिला का माल की एकदम राऊंड मध्ये गोल आहे का माल आपला?
हो.
अशा पद्धतीनं आपलं म्हणजे रोपातून ती जे आपण सर्व दक्षता घेतो आणि आपण निमॅटोड हा जो पेरूला अतिशय महत्त्वाचा विषय निमॅटोड आहे, तर आपण रोप लावल्यापासून आता दोन वर्ष आपल्याला झालेलं आहे बागेला, तर दोन वर्षात निमॅटोडचं औषध कधी दिलं का?
हां, नाही दिलेलं.
आपण कुठलंही निमॅटोडचं औषध देत नाही. फक्त बागेला जो पाणी देण्याचं जे व्यवस्थापन आहे ते वापसा कंडिशनने ठेवायचं. बागेला ॲटो लावून पाणी सोडायचं नाही. रात्रभर पाणी चालवणं किंवा लाईट आल्यापासून गेल्यापर्यंत असं पाणी चालवणं अशा पद्धती केल्या.
वापसा कंडिशन मध्ये पाणी चालवलं पाहिजे.
वापसा कंडिशनमध्ये जर झाड राहिलं तर त्याला कुठलाही म्हणजे रोगराईला बळ पडत नाही. अशा पद्धतीनं आपलं एकदम काटेकोर नियोजन असतं. फक्त आपण हे वेळोवेळी इन्स्ट्रक्शन शेतकरी मित्रांना फोनद्वारे किंवा जे समजा तुम्ही आमच्याकडे आलात तर आता हीच माहिती तुम्हाला मी दिली, म्हणजे आपण फक्त दोन दिवसा म्हणजे दोन तासामध्ये आपल्याला एक वर्षाचं नियोजन
होय ना.
माहिती माहिती मिळेल.
देऊन देतो.
आता एवढ्या दोन तासामध्येच नाही.
आणि बरेचसे शेतकरी असे असतात की सर तुम्ही मला माहिती देता का आम्हाला रोप लावल्यानंतर किंवा नियोजन देता का? तर तुम्ही माझे यूट्यूबचे नुसते पाच सहा व्हिडिओ जरी पाहिले तरी सुद्धा तुम्हाला कुठल्या कन्सल्टंटची गरज लागणार नाही.
गरज लागणार.
आता सर तुम्ही आता दोन तास आम्हाला बागा फिरवल्या, फक्त बघितले दोन तासामध्ये अं, माझे मला असं वाटायला लागलंय की आपण पहिला भार घ्यायचेपर्यंत आपण शिकलो तिथं, कारण एवढी सोपी शेती वाटायला लागली मला तर दुसऱ्याच्या पेक्षा.
अशा पद्धतीनं आपण पेरूची तशी म्हणजे सोपी शेती आणि आर्थिक ही फायदा देणारी चांगली आहे. आतापर्यंत जेवढी आपण पिकं हाताळली त्यात सर्वात चांगलं पीक म्हणलं तर पेरूचं.
उत्तम पीक म्हणजे पेरू.
ह्याला म्हणजे
फळबाग.
औषधं एकदम कमी लागतात, खतं कमी लागतात, मजुरी कमी आहे,
मजूर कमी आहे,
फवारणी कमी.
फवारणी कमी.
फवारण्या कमी आहे, म्हणजे सर्वच दृष्टीनं अतिशय कमी खर्चिक ही पेरूची शेती आहे.
खर्च वाचला, खर्च वाचला.
सर्व वेळात वेळ काढून आमच्याकडे तुम्ही आलात आणि आमचं म्हणजे काम पाहून तुम्ही आलात त्याबद्दल आपल्या मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.